जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत 61 फाट्याच्या आदत मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते बैल दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
देवा.
देवा. कुठलं गाव?
तुळजापूर.
तुळजापूरचा देवा आहे का?
हा.
कुठली खरेदी ही?
ही नागोरी.
नागोरी. पण कुठने घेतली ती?
पंजाब.
पंजाबवरून आणली होय.
हा.
बरं, आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज संभाजीनगरचा बैल आहे.
छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे. बरं, आणि कोणाबरोबर म्हणजे कुठल्या गटात दिसेल पळताना?
51 मध्ये.
51मध्ये. आणि कोणाबरोबर पळणार आहे?
गजा 4x4.
ज्या 4x4 बरोबर पळणार आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले देशमुख पट्ट्याच्या आदत मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सध्या देशमुख पट्ट्याच्या आदत मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी आदत मैदान झालं, त्या शंभू हा 2 नंबरचा मानकरी आहे. मित्रांनो, शंभूसुद्धा आलेला आहे. दादा, कसं काय नियोजन करण्यात आलं ह्याचं?
आज लालपाडीच्या पाखऱ्याबरोबर आहे.
लालपाड्याच्या पाखरेबरोबर आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा पळतो. त्या दिवशी गाठभेट झाली नाही दादांची आणि आमची, आणि आज तो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, वजीर 1001 पण आलाय. दादा, गाव कुठलं?
500.
500. आज कसं नियोजन आहे?
आज इथलाच बैल आहे, माळशिरसमधला.
माळशिरसमधलाच बैल आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
फायरचं गाव कुठलं? जामखेडवरून आला आहे. बरं, आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर नियोजन करण्यात आलं आहे?
सातारचा बैल.
सातारचा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा काशी. कुठलं गाव काशीचं दादा?
बुलढाणा.
बुलढाण्यावरून आलाय का? मित्रांनो, हा बुलढाण्याचा काशी बघा. काल पण पळालाय काय? आज पळणार आहे का? आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज घरचेच आहे.
घरचं कोणाबरोबर पळणार आहे? विराट बरोबर. मित्रांनो, विराट बरोबर पळणार आहे. अंदाज कुठली पावती, किती नंबरला?
सातव्या गटात 3 नंबर.
3 नंबर.
3 नंबर तासात. बरं बरं, चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. अजून इकडे पण आलेत. दादा, नाव काय बैलांचे दोन्ही पण? ह्याचं नाव काय?
याचा सर्जा 50 50.
सर्जा 50-50. आणि पलीकडच्याचं?
लक्ष 50.
लक्ष 50-50. गाव कुठलं दादा आपलं?
चांदवड, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा. बुलढाण्याला आज आलाय, काल आला होता?
काल दिवस.
काल पण होता का? बरं, आज कसं नियोजन आहे, दोघं पण पळणार आहेत का?
घरचेच.
घरचीच गाडी.
घरचं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद. गजाय.
गजा आहे मित्रांनो, आंबे जोग आहेत. आणि ह्यो पलीकडं?
हा बंडे.
बंडे. दोघं आज पण पळणार आहेत का?
नाही, आजची गाडी आजची गाडी आमची पळणार आहे ती आम्हाला तुळजापूरच्या बैलासोबत पळणार.
होय, कुणाबरोबर पळणार आहे तो?
तुळजापूरचा देवा म्हणून.
देवा म्हणून बैल आहे आदत.
हा.
बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
तो बिस्किट. बिस्किटचं गाव कुठलं?
बिस्किटचं गाव वाकसई.
हां, लोणावळा. आणि हा?
हा बिंगरी.
बिंगरी. गाव कुठलं?
कर्जत वैजनाथ.
कर्जत वैजनाथ. आणि हा?
हा बिसलेरी.
बिसलेरी. आणि पलीकडचा?
पलीकडचा चिक्या.
चिक्या. बरं, आज चारी पाळणार आहेत का?
हा, चारी पाळणार.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
ही जोडी आणि ही एक जोडी.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, शंभू आलाय बघा. शंभूचं गाव कुठलं म्हटलं दादा?
गोतंडी. कसं काय नियोजन आहे आज?
हाय, आज भद्रा सोबत आहे. भद्रा.
भद्रा कुठला?
मुंबईचा.
मुंबईच्या भद्राबरोबर नियोजन केलंय. बरं, चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या आणि शिवलिंग पण आला. गाव कुठलं दादा? जळगाव सुपेचा सोन्या आणि शिवलिंग. आज कसं काय नियोजन आहे? घरचाच साध आहे का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, वादळ पण आले. गाव कुठलं वादळचं? माळशिरसचं वादळ आहे. आज कसं काय नियोजन दादा?
आज आलो नियोजन करून.
कुणाबरोबर पाळताना दिसणार?
आज राजुरीचा बैल आहे शिवा म्हणून.
शिवा म्हणून. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, शिवा पण आला. शिवाचं गाव कुठलं? परभणी. बरं, आणि कसं काय नियोजन आहे शिवाचं आजचं?
आज हरण्या बरोबर आहे.
हरण्याबरोबर नियोजन आहे. कुठला?
इथला पेठ नाक्याचा.
पेठ नाक्याचा हरण्या. बरं, काल पण पळाला होता काय का नाही?
नाही, काल नाही.
आजच आलाय.
आजच.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, LP आलाय बघा, छोटा LP. दादा नमस्ते. आजच आलाय का मैदान? बरं, कसं काय?
काल आलो होतो.
बरं.
पण माळशिरस.
माळशिरसला आला होता काल. बरं, कसं काय नियोजन आज LPचं?
माणिकमध्ये कनेर खेड.
कनेरखेडच्या माणिक बरोबर पाळणार आहे. वा, सुंदर केलं. पलीकडचे नाव काय?
तो आपला नाही.
बरं बरं बरं, चला, LPला शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा दादा. मित्रांनो, लाले आलाय. कसं काय नियोजन आहे आज लाल्याचं?
काकांनीच केलेली.
काकांनी नियोजन केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा काकांचा सचिन आहे बघा. आज कसं काय, आज पळणार आहे आज हा? बरं, चला, शुभेच्छा. नाव काय आहे मित्रा? चित्ता. आज कसं काय नियोजन आहे चित्ताचं?
संभाजीनगरचा बैल आहे.
बरं, कुठला?
कॅप्टन.
कॅप्टन म्हणून आहे.
नामदेव चाबुसकर यांचा कॅप्टन.
बरं, कॅप्टन. आणि पलीकडच्याचं नाव काय?
तो बुमरा.
बुमरा.
हा.
बुमराचं कसं काय नियोजन?
बुमरा ते
ते पण नाशिकच्याच बैल.
नाशिकच्याच. बरं, कुठला अंदाज, गट कुठले, किती?
बेचाळमध्ये.
42 आणि त्यो?
दोन मध्ये.
दोनमध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. कर काय चाललंय?
निवांत.
ऊस खाता काय?
खाल्लं पाहिजे ना.
बरं बरं, काय 2 दिवस इथंच मुक्काम आलाय?
2 दिवस इथं.
ऊसावच काय मग?
मग काय?
बरं.
काय करता?
<laughs> का बरं?
मग आता काय करणार आहे? काय खायचं दुसरं?
मग दालचा वगैरे काय?
काय तर डालच्या आहे आमचा डालच्या होता.
<laughs> का बरं?
2 दिवस पळायचे म्हणल्यावर डालच्या खाऊन जमते होय.
बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर कोणती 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 बैल आणली आहेत आज?
सांग त्यांना शेट, आता आपलं दुश्मन शंभू तर आहेच.
दुश्मन शंभू. आणि ह्याचं नाव काय?
हा दुश्मन आणि पलीकडचा शंभू.
हा दुश्मन आहे आणि पलीकडचा शंभू आहे. आज कोण पाळणार आहे आदतला?
शंभू.
शंभू पाळणार आहे. दुश्मन काल पळाला का?
दुश्मन काल पळाला, पण थोडा प्रॉब्लेम झाला होता गाडीत.
ठीक आहे, असू द्या, काय नाही अडचण. आणि शंभू कोणाबरोबर पाळणार आहे?
ते मॅगी सोबत.
मॅगीसोबत. हां, कसं नियोजन करण्यात आलं आहे?
नियोजन झालं एक नंबरच.
बरं बरं.
वाटतंय गाडी पळण म्हणून, वासरू पण पळतंय चांगलं.
कुठल्या गटात?
सातव्या गटात आहे.
बरं, कोणत्या मॅगीसोबत पाळणार आहे?
गुड्डी रतन मात्र.
बरं, भाऊंच्या मॅगीसोबत पाळणार आहे. बरं बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा. पण ऊस जाऊ द्या, खावा.
शेतकरी आहे म्हणलं खाल्ला पाहिजे.
बरं बरं, खावा खावा. सकाळचं खाल्लेलं चांगला असतो आरोग्यासाठी. हां मित्रांनो, पेहे पंढरपूरचा राजा आणि हा सोन्या आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज राजा सोन्याचं? घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा वादळ आहे, हा सोन्या आहे.
बरं, हा वादळ आहे आदतमधला आणि हा सोन्या आहे. कसं कुठलं गाव तुमचं दादा?
पिंपरे गुरु, पुणे.
पुणे. बरं, आणि कसं नियोजन आहे आज?
आज घरचीच गाडी.
घरचीच गाडी का हो? घरची गाडी पळवताय?
मग काय, पायऱ्याला लय अडचण झाली.
पायऱ्याला अडचण येते. बरं, मालकांचं नाव काय?
चिराग, आज चिराग शेट जगताप.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कुठला पिस्टन रे भाऊ भैया येऊ?
स्वार्थपडी उरुळी कांचन.
उरुळी कांचनचा पिस्टन पण आला बघा. आज कसं नियोजन आहे?
नियोजन आहे.
टॉपचं. कोणाबरोबर दिसेल पळताना?
शनी शिंगणापूरकर.
आपलं शनी शिंगणापूरचा चित्र्या पाखऱ्याची जोडी पळते ना, त्यातला पाखरा आहे.
हां, त्यातला पाखरे आहे. बरं, चांगलं नियोजन केलं की मग.
हो, चांगलं.
बरं, आणि तुमचं ही पण चांगली कला पण अंगात चांगली, अक्षर सुंदर आहे दादा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय सोन्या, गाव कुठलं सोन्याचं?
सोन्या. आटपाडी.
आटपाडी. कसं नियोजन आज कोणाबरोबर पळताना दिसेल सोन्या?
आज इथं माळशिरस आहे.
माळशिरसचं. काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव काय माहित नाही.
बरं, माळशिरसचा पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय अलीकडच्या राखाडी कलर? शिंगरे. आणि तो पलीकडचा सरजा. कुठलं गाव दादा? लोणंदचं आहे तुम्ही. बरं बरं, कसं नियोजन आहे शिंगऱ्याचं?
त्यांना चुलत्यांना.
चुलत्यांनीच केलं आणि ह्याचं त्यांनी सगळं चुलत्यांनी केलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, टायगर सुद्धा आलाय बघा.
पले.
मित्रांनो, हा पिस्तूल आहे आणि पलीकडचा रायफल.
रायफल.
गाव कुठलं पिस्तूल रायफलचं? जामखेड. लय लवकर येऊन बसलाय लखन तू.
सकाळ सकाळ रात्रीच काल गाडी झाली, कालच गाडी आली.
काल लखन लय लवकर आलाय.
होय, बैल कोण आलं दादांची.
बर, दादांची बैल घेऊन आलाय. बरं, चल शुभेच्छा तुला पण.
हा, चालेल.
मित्रांनो, राजा सुद्धा आलाय. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. काय कार्तिक, गाव कुठलं दादा?
कार्तिक. विसापूरचा.
विसापूरचा कार्तिक. आज कसं नियोजन आहे दादा?
काय ड्रायव्हरनीच केली.
ड्रायव्हरने केलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय आहे?
श्रवण बोबडे.
आणि ह्याचं नाव काय?
Shankar.
Shankar. श्रवण, पलीकडचं नाव काय?
Tandav, brake fail Tandav.
Brake fail Tandav. Brake fail करा
Brake fail म्हणजे तो पुढे थांबत निकालात ऐकतच नाही.
म्हणजे ब्रेकच फेल होतात का?
ब्रेकच फेल पुढं वळून धरायचं, निकाल बिकाल संपला की पुढं जिकडं धडकल तिकडं थांबतो.
मग थांबतो तरी कुठं? बरं बरं बरं.
नाही नाही, ह्यो ब्रेक फेल तांडव आणि ह्यो शंकर.
हां, शंकर आणि तांडव ब्रेक फेल.
तांडव.
आणि गट कुठला अंदाज?
ब्रेक फेल तांडव. गट दुसऱ्या गटात पाहणार आहे बघा, एक नंबर तास पब्लिक वासरू पाहणार आहे पब्लिक.
एक नंबर. पब्लिकने पळायचं आहे, पब्लिकनं वासरू पळणार आहे. बघा मित्रांनो, हाच तो.
पिस्टनची कॉपी आहे, पिस्टनची कॉपी.
हा पिस्टनची कॉपी आणि ब्रेक फेल तांडव.
शिऱ्यातलं काढलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव सांगा एक एकाचे. ह्याचं नाव काय अलीकडचं?
लक्षा.
लक्ष्या. पलीकडचा सर्जा.
सर्जा.
आणि त्याच्या पलीकडचा वादळ.
वादळ.
कुठलं गाव दादा?
झरे.
तुमचं नाव काय?
अभिषेक खंदारे.
जरे गावात भरपूर बैल आहे दादा, सगळे टॉपचीत. कसं काय नियोजन आहे आज?
आज त्याला हाय वासरू बाहेरचं, त्याचा इथलाच बैल आहे माळशिरसचा.
हां, आणि माळशिरसचा घरचा साध आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बीडचा सर्जा पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज आहे नियोजन इथलंच बैल वास.
इथलाच बाई वासरू आहे का?
हा.
बरं मित्रांनो, 4x4 Sarja बीडचा आलाय बघा. हा बीडवरून आलाय. काडतूस पण आलाय. काडतूसचं गाव कुठलं रे? जाधववाडीचा काडतूस आहे मित्रांनो.
सोन्या.
सोन्या, गाव कुठलं सोन्याचं?
माळशिरस.
बरं, कोणाबरोबर पळणार आहे सोन्या माळशिरसचा?
गब्बर.
गब्बर. बरोबर. कुठला गब्बर?
दडस.
दडसचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
कस्तुरी. गाव कुठलं कस्तुरीचं?
धर्मपुरी.
धर्मपुरीची कस्तुरी. बरं, कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
आज भास्कर नाना नियोजन केलं, अमरावतीचा बैला सिकंदर.
हो, बरंच लांबचा पायरा केला राव कस्तुरीला.
केलाय भास्कर नाना नियोजनात.
अंदाज गट?
गट पहिल्यात आहे, 6 नंबर तासावर.
बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
दादा टिकोळे, धर्मपुरी.
बरं, चला दादा, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
2277. नाव काय आहे?
गोकुल.
गोकुळ. कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
आज तो सर्किट आहे नाशिकचा.
नाशिकचा सर्किट. लय लांबचा पायरा केला राव. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय आहे?
सर्जा.
सर्जा आदतचा. आणि ह्यो राजा काय?
राजा.
सर्जा राजा जोडी काय घरचा सास पळावता का वेगवेगळे पैरे आहेत?
नाही, वेगवेगळं पर्याय.
बरं, वेगवेगळे. चला शुभेच्छा तुम्हाला. नाव सांगा एकेकाचे. ह्याचं नाव काय अलीकडचं?
लक्षा.
लक्ष्या. पलीकडचा?
सर्जा.
सर्जा. आणि त्याच्या पलीकडचा?
वादळ.
वादळ. कुठलं गाव दादा?
झरे.
तुमचं नाव काय?
अभिषेक खंदारे.
जरे गावात भरपूर बैल आहेत दादा, सगळे टॉपची.
होय.
कसं काय नियोजन आहे आज?
आज त्याला हाय वासरू बाहेरचं.
हां, आणि माळशिरसचा घरचा साध आहे का?
त्याचा इथलाच बैल आहे माळशिरसचा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नानांचा तेजा सुद्धा आलाय. नाना नमस्ते.